नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बीड केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून, मोका कायदा लागू. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा नऊ डिसेंबर रोजी खून झाला. या अपराधी घटनेशी संबंधित चार गुन्ह्यात नऊ आरोपींचा समावेश आहे, तर एक आरोपी अद्याप फरार आहे. प्राथमिक तपासाने निदर्शनात आले आहे की संतोष देशमुखांचा खून खंडणीच्या वादातून झाला. या गुन्ह्यात संघटित गुन्हेगारांची असलेले संशय गहिरा असून पोलीस या संदर्भात तपास सुरू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात आरोपीवर मोका लागू करण्याची घोषणा केली होती, जी हिवाळी अधिवेशनात करण्यात आली होती. यानंतर मकोका लागू करण्यात आला असून संतोष देशमुख यांचा मारेकऱ्यावर योग्य ती कारवाई सुरू आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं जात आहे. मकोका अंतर्गत सात आरोपीवर कारवाई करण्यात आली आहे, ज्यामध्ये सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, सुधीर घुले, प्रतीक घुले आंधळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांचा समावेश आहे. वाल्मिक कराड सध्या खंडणीच्या प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात असल्याने दरम्यान असलेल्या तपासात खुनाच्या प्रकरणात त्यांचं नाव तपासानंतर पुढे येऊ शकतं, असं पोलीस प्रवक्ते सुरेश धस यांनी सांगितले. त्यांचे म्हणणे आहे की वाल्मिक कराडचा संघटनेतील सहभाग शंभर टक्के आहे आणि त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे खुनाची घटना पहिल्याच संशय व्यक्त केला आहे. मोका कायदा पायाभूत माहिती. मोका कायदा म्हणजे गुन्हेगारी संघटनेविरुद्धचे विशेष कायदा आहे, जो खंडणी, अपहार, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी यासारखे आरोपींना संघटित गुन्ह्याद्वारे गुन्हेगारी कृत्यामध्ये संलग्न असल्याचे लागू लागू होतो. यानुसार आरोपींना दहा वर्षाची कालावधी दोन किंवा त्यापेक्षा अधिक गुन्हे केले असल्यास त्यांच्यावर मोका लागू होऊ शकतो. यामध्ये पोलिसांना कोर्टामध्ये आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्याचा अवधी मिळतो आणि जामीन मिळण्याची शक्यता कमी असते, ज्यामुळे आरोपी वर्षानुवर्ष तुरुंगात राहू शकतात. यामुळे या घडामोडीची बातमी समाजाच्या लक्षात येत आहे आणि पुढील तपास समजण्यासाठी पोलीस व प्रशासन सक्रिय काम करत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.